घरी चिली आपण म्हणलं नव्हतं घ्यायला सलाईन लावायची चांगली होती, पण ह्या 2-4 दिवसानंतर दूध लावून टाकायचं जरा वायर.
कॅल्शियम लावलं चांगलंच राहतं जनावर वेल्यावर.
हो का, आम्ही अशी मला म्हणतेच लावायला लयच यायला लागली. कमी झालंय जरा, पण ते बाहेर बांध, बाहेर बांध.
बाहेर शाळा जात नाही का?
हा, जात आहे ना.
कितीला आहे शाळामध्ये?
सहावीला आहे ना, ते पुन्हा इथं जरा हेच अडचणीमुळं.
हां हां हां
हं?
शिक्षक यायचे पुढे.
बाबा, ह्याच्या शाळावरले शिक्षक यायचे, पुन्हा करायचे आमच्या भानगडी. असाच एक शाळेवरला व्हिडिओ बनवला आणि विद्यार्थ्याला विचारलं, बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
नाही.
विद्यार्थ्यांना सांगितलं नरेंद्र मोदी. इथं दुसऱ्याला विचारलं, तिसऱ्याला विचारलं, सगळे नरेंद्र मोदीच म्हणले. टाकला मी व्हिडिओ इन्स्टाला.
हा.
काय सरांचा फोन आला, म्हणले तुला कळत नाही का रे, का असले व्हिडिओ कशाला टाकत असतो तू, आमच्या शाळेची बदनामी होती अशानं.
हा, हा.
<laughs> नाही वा म्हणलं सर, मजाकमध्ये टाकलेला व्हिडिओ तो, एवढं सिरियस घेऊ नका म्हणलं.
हम्म.
50,000 लोकांनी बघितला होता, डिलीट केला मग. आता हिला काय कॅल्शियम लावायचं का?
हा, कॅल्शियम.
दूध किती किती देत होते आणि किती द्यायली आता?
लई दूध कमी दिली, पहिली देत होती चांगली 5-7 लिटर, ह्या 2-4 दिवसानंतर दूधच द्यायला.
आता हे गारवा वाढलाय ना, त्याच्यामुळे जनावरांच्या शरीरामध्ये शरीर गरम ठेवण्यासाठी कॅल्शियम वापरलं जातं, त्याच्यामुळे कमी होतं या.
बरोबर. बरं.
आता कॅल्शियम IV लावले आणि त्यांनी दिलेले औषधं पाजले, कॅल्शियम वगैरे वाढतंय.
हा.
एवढं काय टेन्शन घेण्याची गरज नाही.
त्यांना अनुभव आहे सगळा.
हा.
त्यांना सगळाच अनुभव आहे. हो ते आहे, ते बोलतानाच कळायला ना त्यांच्या बोलण्यावरून. साहेब कॅल्शियम लावा, साहेब पिशवी धुवा, म्हणजे 15-16 वर्षाचा अनुभव म्हणजे काही विषय नाही तिथं.
डॉक्टर हो काय असे फुटको यायला. हो काय.
लई चित्र दिसेल ह्याच्यावर वाढा.
हो, टाकतो. हे बघा थोडं वाढ वाढ.
साहेब बॉडी दिसायली तुमची तर बनेलन फिनेलन.
दिसणार झाली वाडी.
दूध पितात काय?
हा हा, दूध पित आहे, चहा नसते, ओनली दूध.
ओके. आणि पुन्हा बिर्याणी झपकाय.
<laughs> बिर्याणी दूध.
नाही, साहेबांचा डाएट चांगला आहे, तब्येत तशीच आहे ना
हम्म.
तिला 5.4 टेम्परेचर दाखवले.
मग. हायेस्ट टेम्परेचर आहे, लय म्हणजे लय हायर टेम्परेचर आहे
कॅल्शियम
कशी व्हायला?
हा तो इथंच.
वातावरणानं. आणि त्या तापीमुळे दूध कमी झालंय मामा.
साधी चालायला जमते बाबा.
साधे जमती नाही, लावावंच लागती. ताप आहे खूप.